नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. वेतन आयोग आणि महागाई भत्ता यावर आले मोठे अपडेट. तर नव्या कायद्यानुसार वेतन आयोग लागू नाही. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. संसदेच्या नुकत्याच झालेल्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात फायनान्स ॲक्ट दोन हजार पंचवीस अखेर मंजूर करण्यात आले. या कायद्यानुसार आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मिळणारा महागाई भत्ता, वेतन आयोगाचा लाभ आता मिळणार नाही. नव्या कायद्यानुसार सेवानिवृत्तांची जबाबदारी ही शासनाची असणार नाही. त्यामुळे आता आठवा वेतन आयोग, महागाई भत्ता सेवानिवृत्तीसाठी नाही. सेवानिवृत्तांचे वेतन, महागाई भत्त्यात वाढ करण्यासाठी शासन आता स्वतंत्र निर्णय घेईल अशी तरतूद आता करण्यात आलेली आहे. केंद्र राज्य शासनाच्या आस्थापनेतील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना एकोणीसशे बहात्तरच्या पेन्शन कायद्यानुसार पेन्शन मिळत होती. नव्या कायद्यानुसार आता कोणते बदल करण्यात आले, चला तर पाहूया. सेवानिवृत्तांना वेतन आयोगाप्रमाणे सुधारित वेतन मिळणार नाही. एकोणीसशे बहात्तरचा पेन्शन कायदाही लागू असणार नाही. संभाव्य आठवा वेतन आयोग जुन्या सेवानिवृत्तांना मिळणार नाही. जेव्हा वेतनवाढीबाबत शासन निर्णय घेईल तो त्याच तारखेपासून लागू होणार आहे. तर थकबाकीही मिळणार नाही. तर याविरोधात न्यायालयात दाद मागता येणार नाही अशी तरतूद आता नव्या कायद्यानुसार करण्यात आलेली आहे.